नमस्कार, मी दीपिका, Dipikas Recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात काळा मसाला, तोही घरच्या घरी. घरी बनवलेल्या काळ्या मसाल्याला खूप वेगळी चव असते व खूप छान वास असतो. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी कोणते कोणते मसाले घेतलेत ते बघूयात सुरुवातीला. त्यासाठी इथे मी चारशे ग्रॅम लवंगी मिरची घेतली आहे. तुम्हाला जर कमी तिखट हवे असेल तर तुम्ही दुसरी कोणतीही मिरची घेऊ शकता. शंभर ग्रॅम बेडगी मिरची घेतली आहे. धने अडीचशे ग्रॅम घेतले आहेत. खोबरं अडीचशे ग्रॅम घेतलं आहे, किसून घेतलं आहे खोबरं. दहा ग्रॅम हिरवी वेलची घेतली आहे. दहा ग्रॅम हिंग, दा वीस ग्रॅम तमालपत्र घेतलं आहे. वीस ग्रॅम मसाला वेलची घेतली आहे. वीस ग्रॅम जायपत्री घेतली आहे. वीस ग्रॅम दालचिनी घेतली आहे. वीस ग्रॅम शहाजिरं, वीस ग्रॅम त्रिफळा किंवा चिरफळ, वीस ग्रॅम खसखस घेतली आहे. तीस ग्रॅम चक्रीफूल, तीस ग्रॅम हळकुंड, दहा ग्रॅम सुंठ, तीस ग्रॅम काळी मिरी, तीस ग्रॅम लवंग, वीस ग्रॅम दगडफूल, तीस ग्रॅम पांढरे तीळ, वीस ग्रॅम जिरं, वीस ग्रॅम बडीशेप. जायफळचा अर्धा तुकडा घेतला आहे मी, अर्ध जायफळ वापरला आहे. आता सर्व मसाले भाजून घेऊयात. त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे व सर्वप्रथम खसखस भाजून घेते. ज्या मसाल्यांना तेल अजिबात वापरणार नाही ते मसाले मी सुरुवातीला भाजून घेते. खसखससाठी मी अजिबात तेल वापरलं नाही आहे. एकसारखी हलवत खसखस भाजून घेते. यामधील काही मसाल्यांना तेल वापरणार आहे, काही मसाल्यांना तेल कमी वापरणार आहे, काही मसाल्यांना वापरणार नाही आहे. इथे खसखस व्यवस्थित भाजून झाली आहे, हलकासा रंग बदलला आहे. आता खसखस काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये पांढरे तीळ घालून घेते व भाजून घेणार आहे पांढरे तीळ. मसाले खूप जास्त भाजायचे नाही आहेत किंवा करपवायचे नाही आहेत. तीळही इथं व्यवस्थित भाजलेत, हलकासा रंग बदलला आहे तिळांचाही. आता हेही मी काढून घेते. तीळ काढून घेतलीत. आता खोबरं भाजण्यासाठीही मी तेल घालणार नाही आहे, त्यामुळे आता खोबरं मी दोन भागामध्ये भाजून घेणार आहे. खोबऱ्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे.
इथे खोबरं मी सोनेरी रंगावर छान भाजून घेतलं आहे आणि खोबरं असं हातात घेऊन चुरलं तर ते असं चुरल्या गेलं पाहिजे, बारीक झालं पाहिजे, या प्रमाणात मी भाजून घेतलं आहे. आता धने भाजून घेते. धने मी अर्धे अर्धे भाजून घेणार आहे, म्हणजेच दोन बॅचमध्ये भाजून घेणार आहे. त्यासाठी एक छोटा चमचा तेल घालून घेतलं आहे व छान असे भाजून घेणार आहे धने. इथे धने मी भाजून घेतलेत व्यवस्थित. आता एका भांड्यामध्ये काढून घेतलेत. त्यानंतर आता शहाजिरं, बडीशेप आणि जिरं हे सर्व मी एकदमच भाजून घेणार आहे. जे एकसारख्या साईजचे मसाले आहेत ते मी एकत्र भाजून घेणार आहे. यामध्येही मी एक चमचा तेल घातलं आहे आणि व्यवस्थित भाजून घेणार आहे. मसाले भाजून घेताना ते एकसारखे हलवून भाजून घ्यावेत. इथे हे व्यवस्थित भाजून झालं आहे. आता काढून घेते. आता यामध्ये काळी मिरी, लवंग आणि चिरफळं किंवा त्रिफळा हे एका साईजचे आहेत, त्यामुळे ते एकदम टाकले आहेत मी आणि एक चमचा तेल घालून ते भाजून घेते व्यवस्थित. मसाले व्यवस्थित भाजलेत. आता तेही मी यामध्ये सर्व मसाले काढून घेणार आहे एकत्र. त्यानंतर आता जायपत्री थोडं एक चमचा तेल घालून भाजून घेणार आहे चांगली. जायपत्रीही व्यवस्थित भाजून घेतली आहे, तीही आता याच मसाल्यामध्ये काढून घेते. त्यानंतर आता स्टारफूल घेतलं आहे, त्यामध्ये एक चमचा तेल घालून छान भाजून घ्यायचं आहे. जाय स्टारफूलही व्यवस्थित भाजून घेतलं आहे, तेही काढून घेतलं. आता आता मसाला वेलची घेतली आहे, त्यामध्ये एक चमचा तेल घालून व्यवस्थित भाजून घेते.
मसाला वेलची व्यवस्थित भाजून झाली आहे, तीही आता काढून घेतली. आता यामध्ये हिरवी वेलची घातली आहे, त्यावरही एक चमचा तेल घालून छान भाजून घेणार आहे. इथे मी कोणत्याही मसाल्याचा कलर एकदम काळा होईपर्यंत किंवा मसाले करपेपर्यंत भाजून घेतले नाही आहेत. अगदी हलकासा रंग बदलेपर्यंतच मी मसाले भाजून घेतले आहेत. मसाला वेलची मी आता काढून घेतली आहे. आता यामध्ये मी दालचिनी घातली आहे. दालचिनीचे मी छोटे छोटे तुकडे केलेत, म्हणजे एकसारखी व्यवस्थित भाजल्या जाईल. जर आपण मोठी आहे अशीच घेतली तर ती व्यवस्थित आपल्याला अशी भाजता येत नाही. इथे दालचिनीही व्यवस्थित भाजून घेतली आहे, आता काढून घेतली आहे. त्यानंतर मी इथे तमालपत्रही छोटे छोटे तुकडे करून घेतलेत, जेणेकरून कढईमध्ये व्यवस्थित हलवता येईल आपल्याला. त्यामध्ये एक चमचा तेल घातलं आहे आणि आता व्यवस्थित भाजून घेणार आहे. तमालपत्रही व्यवस्थित भाजून घेतलं आहे, तेही आता काढून घेते. त्यानंतर आता दगडफूल घातलं आहे. दगडफूल एकदम व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं, कारण त्यामध्ये खडे वगैरे असतात. यामध्ये एक चमचा तेल घातला आहे व आता व्यवस्थित भाजून घेणार आहे. दगडफूलही छान भाजून झालं आहे, तेही आता काढून घेते. आता यामध्ये दोन चमचे तेल घालून घेते आणि त्यामध्ये सुंठ तळून घेणार आहे. सुंठ दोन्ही बाजूनी अशी छान व्यवस्थित तळून घ्यायची आहे. इथे सुंठ व्यवस्थित मी तळून घेतली आहे, खूप जास्त करपवली नाही आहे. आता जायफळचे तुकडे करून घेतलेत व ते यामध्ये तळून घेणार आहे. जायफळही व्यवस्थित तळून घेतलं आहे. आता यामध्ये हिंग घालून घेते व हिंग छान फुलेपर्यंत तळून घ्यायचं आहे. इथे हिंग छान फुलला आहे, आता काढून घेते. आता हळकुंड घालते व हळकुंडही छान दोन्ही बाजूने तळून घ्यायचे आहेत. इथे मी हळकुंड अशी सर्व बाजूने व्यवस्थित तळून घेतली आहेत.
आता यामध्ये मिरची घालते. आपण जी बेडगी मिरची घाल घेतली होती ती घालून व्यवस्थित तळून घेते. बेडगी मिरची व्यवस्थित तळून घेतली आहे, आता काढून घेते. आता आपल्याला लवंगी मिरची तळायची आहे. मिरचीला व्यवस्थित असं तेल लागत नाही, त्यामुळे मी असं एक एक चमचा तेल घालून मिरचीला व्यवस्थित लावून घेणार आहे व त्यानंतर मिरची तळून भाजून घेणार आहे. मिरचीला असं तेल लावलं हाताने की व्यवस्थित असं तेल लागतं एकसारखं सर्व मिरचीला. इथे तुम्ही बघू शकता सर्व मिरचीला व्यवस्थित तेल लावलं आहे व आता कढईमध्ये तेल न घालताच मिरची व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. इथे मिरची व्यवस्थित भाजून घेतली आहे. मिरचीवर थोडे थोडे काळे डाग पडले आहेत, म्हणजे मिरची आपली भाजली आहे व्यवस्थित. आता याचप्रमाणे मी बाकीची ही मिरची अशी भाजून घेतली आहे. आता सर्व मसाले आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. इथे जे हे जाडे मसाले आहेत ते मी थोडीशी बारीक करून घेणार आहे वरवंट्याच्या सहाय्याने. असे थोडे चेचून घेतले आहेत म्हणजे ते मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होतील. आता ते यामध्येच मी घालून घेते. तुम्ही जर बाहेर डंकावर कुटायला देणार असाल तर हे मसाले नाही बारीक करून घेतले तरीही काही हरकत नाही, डंकावर असे ते बारीक होतात. मी मिक्सरमध्ये करणार आहे म्हणून मी असे बारीक करून घेतले आहेत. सर्व मसाले थंड झाले आहेत. आता पांढरे तीळ मी वेगळे काढून घेतले होते ते घालून घेतले आहेत आणि खसखस आणि खोबरं हे दोन मसाले मी वेगळे बा बारीक करून घेणार आहे, खसखस आणि खोबरं. मिरच्याही थंड झाल्या आहेत. लव लवंगी मिरची आणि बेडगी मिरची मी एकत्र करून घेतली आहे. आता खोबऱ्यामध्ये खसखस घालून हे एकत्र करून घेते आणि पहिली याची मी पेस्ट करून घेणार आहे. याप्रमाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन याची छान पेस्ट करून घेते. इथे तुम्ही बघू शकता छान पेस्ट करून घेतली आहे. याचप्रमाणे मी बाकीच्या खोबऱ्याची पेस्ट करून घेते. इथे सर्व खोबऱ्याची मी पेस्ट करून घेतली आहे. आता जे हे खडे मसाले आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घेते व थोडे थोडे छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक करणार आहे. छोट्या मिक्सरचं भांडं घेतलं की मसाले छान बारीक होतात. इथे बघू शकता तुम्ही छान असं बारीक झालं आहे. आता चाळणीच्या सहाय्याने सर्व मसाले असे व्यवस्थित चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे कुठेही असं जाड मसाला राहिला राहणार नाही.
एकसारखा मसाला बारीक कर होईल आपला. व्यवस्थित असा चाळून घ्यायचा आहे. गाठी असतील तर अशा चमच्याच्या सहाय्याने फोडून घेऊन पुन्हा चाळून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता छान अशी पावडर आपली तयार झाली आहे व जो चाळ राहिला आहे तो पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहे व त्यामध्ये मसाले घेऊन पुन्हा बारीक करून घेणार आहे. याचप्रमाणे आता मी सर्व मसाले बारीक करून घेत आहे. इथे मी सर्व मसाले जे खडे मसाले होते ते बारीक करून घेतले आहेत व हा एवढा चाळ राहिला आहे तो पुन्हा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. आता मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आहे कारण मिरची बारीक करून घ्यायची आहे. आता यामध्येच मिरची थोडी थोडी बसेल तेवढी घालून बारीक करून घेणार आहे. मिरची बारीक करताना मिरची बारीक झाल्यानंतर मिक्सर जेव्हा आपण बंद करतो त्यानंतर चार पाच सेकंदानंतर मिक्सरचं झाकण उघडावं, नाहीतर मग ठसका येतो मिरचीचा. मिरची पावडरही मी आता या मसाल्यामध्येच चाळून घेणार आहे. जो चाळ राहिला आहे तो पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे व यामध्ये पुन्हा मिरची घालून याचप्रमाणे सर्व मिरची बारीक करून घेणार आहे. इथे मी सर्व मिरची पावडर करून घेतली आहे. तर हा जो मसाला राहिला आहे तो मोठ्या भांड्यामध्ये होणार नाही म्हणून मी छोट्या भांड्यामध्ये घालून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेते.
पुन्हा एकदा फिरवून घेतलं आहे. आता चाळून घेते व्यवस्थित. इथे तुम्ही बघू शकता साधारण दोन तीन चमचे एवढा चाळा राहिला आहे आपल्या सर्व मसाल्याचा मिरचीचा मिळून दोन तीन चमचे एवढा चाळा राहिला आहे. तो आपण चटणीमध्ये किंवा जेव्हा आपण वाटण करतो त्यामध्ये घालून वापरू शकतो. आता हे सर्व मिक्स करून घेते आहे चमच्याने. असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता हे मी दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. आता आपण जी पेस्ट केली होती खोबरं आणि खसखसची ती यामध्ये घालून घेणार आहे. मसाला करताना नेहमी लक्षात ठेवावं की जेवढी आपण भांडी वापरणार आहोत ती भांडी कोरडी असावी, ओला हात कुठेही लागता कामा नये, म्हणजे आपला मसाला जास्त वेळ टिकतो, लवकर खराब होत नाही. आता ही पेस्ट व्यवस्थित मिक्स करून घेते मसाल्यामध्ये. असा आपण घरी मसाला बनवला की खूप छान सुगंध सुटतो, घरभर अगदी सुगंध दरवळत असतो. आता ही पावडर मी थोडी थोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते आणि यामध्ये साधारण दोन दोन चमचे मीठ घालून घेणार आहे आणि एक चमचा तेल घालणार आहे. याने आपली मिरची पावडर, जो आपला काळा मसाला आपण बनवला आहे तो व्यवस्थित टिकतो व लवकर खराब होत नाही आणि कलरही खूप छान येतो. इथे तुम्ही बघू शकता किती छान कलर आहे. आपण मीठ आणि तेल घालण्याच्या आधीचा कलर व नंतरचा कलर यामध्ये खूप फरक पडतो. सुंदर असा कलर आला आहे आपल्या मसाल्याला. आता याचप्रमाणे मी सर्व मसाला तेल आणि मीठ घालून मिक्सरला लावून घेणार आहे, म्हणजे मसाल्यामध्ये सर्व एकजीव होतं. इथे सर्व मसाला छान तयार झाला आहे. मी याला थंड करून घेतला आहे पूर्ण व आता एका काचेच्या बरणीमध्ये भरून घेत आहे. मसाला शक्यतो काचेच्या बरणीमध्ये भरून स्टोअर करून ठेवायचा. वापरासाठी थोडा बाजूला काढून ठेवायचा, म्हणजे सारखा हात लावा लावा लागत नाही व मसाल्याचा वास जात नाही. तुम्हीही याप्रमाणे मसाला करून बघा व क-, मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचा मसाला कसा झाला तो. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.